Hingoli जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी. हिंगोली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आज शिवाजी सभागृहात मी दक्ष या सायबर सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. सायबर सुरक्षा जागरूकता मास ऑक्टोबर 2025 अंतर्गत घेतलेल्या या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये सायबर गुन्ह्यांबाबत जागरूकता निर्माण करणे आणि महिलांना सशक्त बनवणे हा होता. कार्यक्रमात जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी सायबर गुन्ह्यांचे वाढते प्रमाण आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय याबाबत मार्गदर्शन केले, तर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी माहितीपूर्ण PPT presentation सादर करत सायबर फसवणुकीबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमात दिशा संस्थेच्या सहकार्याने सायबर सुरक्षा आणि महिला सक्षमीकरणावर आधारित पथनाट्ये सादर करण्यात आली. संस्थेचे विक्रांत कुथे, पूनम महाडिक आणि बद्रीनाथ गायकवाड यांनीही सायबर क्राईमबाबत मार्गदर्शन केले आणि युवकांना डिजिटल साधनांचा जबाबदारीने वापर करण्याचे आवाहन केले.
बस म्हणलं तर धक्काबुक्की होणारच ना.
तर बघितलं का मंडळी, बस असो की रिक्षा असो, ऑफिस असो की रस्ता असो, शाळा असो की कॉलेज असो, महिला सुरक्षित नाही. आता बघूया समोरील दृश्य.
ए, गंगे! ए, रे, रे, रे. आयला, दरवाजाला बेल नाहीये. मांजरं पटणाचं कराय. गंगे! ए, गंगे! दरवाजा उघड.
काय हो, आले का तुम्ही परत पिऊन?
काहून मी घरी यायला नव्हतं पाहिजे? हा?
अहो, तसं नाही, तुम्हाला किती वेळ सांगितलं रोज रोज पिऊन येत जाऊ नका म्हणून. आणि भाजीपाला आणायला गेले होते ना तुम्ही.
मटण आणले ना, मटण मटण.
सोडा तिकडे. काय हो, तुम्हाला किती वेळ सांगितलं पिऊन येत जाऊ नका म्हणून.
तुझ्या का बापाच्या पैशाची भीतो? तुझ्या बापानं हुंडा दिला नाही, पैसे दिले नाही, दागिने दिले नाही, काही नाही.
का हो?
हा?
नेहमी नेहमी माझ्या आई वडिलांना बोलत असता तुम्ही.
माझ्यावर आवाज चढवते, माझ्यावर आवाज चढवते.
गंगे, ए गंगे, काय झालं ग?
अगं, हा बघ ना माझा नवरा रोजच दारू पिऊन येतो आणि मारहाण करतो मला.
काय हो भाऊजी, तुम्ही रोज रोज दारू पिऊन येता, तिला मारहाण करता, का हो मारता हो?
हे बाई, तू कोण आहे?
तू कोण म्हणजे मी तुमच्या शेजारच्या आहे, आम्हाला त्रास होतो ना तुमच्या भांडणाचा.
मी काय करू, डोक्यावर घेऊन फिरू तुला?
या दारुड्याच्या नादाला काही अर्थच नाहीये.
हा? माझी बायको मारून टाकेन मी तिला. तू कोण आहे का? हा?
काय चुकलं होतं माझं? लग्नच तर केलं होतं ना मी. हा असं निघेल काय माहिती मला.
कारण तू मुलगी आहेस, मुलगी आहेस, मुलगा नाही. कारण तू मुलगी आहेस, मुलगी आहेस, मुलगा नाही.
बस झालं आता, नाही सहन करणार. यावर काहीतरी ठोस पाऊल उचलायलाच पाहिजे. मुलींनी स्वतःचं रक्षण स्वतः करायलाच पाहिजे.
बघितलं का मंडळी, महिलांनी अत्याचार सहन केल्यानंतर काय परिस्थिती होते तर? नाही राहणार नारी लाचार,
बंद करा हा अत्याचार.
नाही राहणार नारी लाचार.
बंद करा हा अत्याचार.
एक सायबर जनजागृती माह साजरा करण्यास सूचना दिलेली आहे. सायबर क्राईम हा प्रिव्हेंट करण्यासाठी अवेअरनेस, अलर्टनेस हा फार महत्त्वाचा घटक आहे. सर्व यंत्रणा जरी असल्या तरी अवेअरनेस शिवाय हा प्रिव्हेंट होऊ शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना अवेअर करणे, त्यांना सायबर फ्रॉडचे प्रकार समजावून सांगणे आणि सायबर फ्रॉड झाल्यास कुठल्या नंबरवर संपर्क केला पाहिजे हे कळवणे हे फार महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने पथनाट्य, शाळांना भेटी, कॉर्नर मीटिंग्स, मानवी साखळी, निबंध स्पर्धा आणि असे वेगवेगळे कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहोत. आपण एक बॅच सर्वांसाठी तयार केलेला आहे आणि हा पूर्ण महिना आम्ही सायबर अवेअरनेससाठी देत आहोत. याद्वारे आम्ही आवाहन करत आहोत की सर्वांनी आपलं सायबर स्पेस सांभाळून वापरावं, दक्षता ठेवून कुठल्याही लिंकवर याच्यावर ओपन करावं आणि कुठल्याही याच्यात आपण फसले गेलो न घाबरता 1930 या नंबरवर किंवा 1945 या महाराष्ट्र सायबरच्या नंबरवर तातडीने संपर्क करावा. धन्यवाद. जय हिंद.
जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आज दक्ष ह्या कार्यक्रमाच्या अंतर्गत सायबर हल्ल्याच्या प्रकरणातून लोकांची बचाव कसा होईल, सुटका कशी होईल आणि लोक जास्त सुखी कसे राहतील याबद्दलचं प्रशिक्षण दिलं. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता साहेब आणि सर्व संबंधित त्यांचे अधिकारी कर्मचारी यांनी अतिशय सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं. हिंगोली जिल्हा पोलीस दलातील महिलांनी अतिशय उत्कृष्ट असं पथनाट्य सादर केलं. तसेच दिशा फाउंडेशन असो किंवा हिंगोली जिल्ह्यातल्या 12ही पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असोत, DYSP असोत, SRP ची मंडळी असोत, ह्या सर्वांनी ह्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेष आनंदाची बाब म्हणजे हिंगोली जिल्ह्यातले पत्रकार, उद्योजक, व्यापारी, अधिकारी, कर्मचारी एवढंच नाही तर अंगणवाडी ताईपासून ते जिल्हा लेवलच्या सर्व मंडळींचा सहभाग इथे राहिला. आजचा हा धम्मचक्र परिवर्तन दिन आहे आणि त्या निमित्तानं आम्हाला आनंद ह्याही गोष्टीचा झाला की हा कार्यक्रम पाहून भंतेजी इथे उपस्थित झाले आणि त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी पत्रकार डॉक्टर विजय निलाबार, आकाशवाणी आणि दूरदर्शन सेवानिवृत्त प्रतिनिधी ह्या नात्याने त्यांचं सर्वांचं, आयोजकांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.